राज्याचे ज्येष्ठ नेते तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांची आज अचानक तब्येत बिघडली असल्याची माहिती मिळते. एक लक्षात घ्या, राजकारण हे फक्त खुर्च्या आणि सत्तेचं गणित नसून ते नात्यांचं, भावनांचं आणि अपरिहार्य वेदनांचंही मैदान आहे. एकीकडे आज राज्यात तसेच Pune जिल्हा परिषदेच्या निकालांचा उत्साह पसरलेला असला तरी मात्र Ajit पवारांच्या अकाली जाण्याने प्रत्येकाच्याच मनात एक कधी न भरून निघणारी अशी खोल पोकळी तयार झाली. अवघ्या 12 दिवसांपूर्वी अजितदादांचा विमान अपघातात अकाली मृत्यू झाला आणि आज त्यांचं 13वं असून त्यांचे काका Sharad Pawar यांची आज अचानक तब्येत बिघडली आहे. याच संदर्भात आपण अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. शरद पवारांच्या तब्येती संदर्भात आज नेमकं काय घडलं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर आज सांगते. सकाळपासूनच Sharad Pawar यांना खोकल्याचा त्रास वाढला होता. घशात कफ भरल्याने श्वास घेणंही त्यांना जड झालं. त्यामुळे बारामतीतून त्यांना खासगी वाहनाने पुण्यात नेलं गेलं. पुढे रुबी हॉलचे व्यवस्थापक आणि मुख्य कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर परवेज ग्रँट यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील काही वेळात Sharad Pawar यांना आम्ही तपासून घेऊ, त्यांच्यावर काय उपचार करायचे आहेत ते ठरवलं जाईल आणि जर गरज वाटली तर त्यांना ॲडमिटही केलं जाईल. परिस्थितीनुसार आम्ही निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान प्रतिभा पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवारांचे निकटवर्तीयांसह Sharad Pawar रुग्णालयात आहेत. सध्या प्रकृती स्थिर असली तरी वय लक्षात घेता सावधगिरी बाळगली जाते. जिल्ह्यात एका बाजूला Zilla Parishad निवडणुकांचे निकाल जाहीर होत आहेत, त्याचवेळी Sharad Pawar यांची प्रकृती बिघडल्याची बातमी आल्याने कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पुण्याची Zilla Parishad निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित लढवली होती. दोघांनी मिळून बहुमताचा आकडा गाठलाय, 40हून अधिक जागांवर विजय मिळवलाय. पण या विजयावर Ajit Pawar यांच्या अकाली निधनाची खोल छाया आहे. 28 जानेवारीला बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं अकाली निधन झालं आणि त्यांच्या मृत्यूने महाराष्ट्र राजकारणात प्रचंड पोकळी निर्माण झाली. खरं तर दादा हे मास लीडर म्हणून ओळखले जायचे, कारण त्यांचे ग्रासरूट कनेक्शन आणि व्यवहारिक राजकारण खूप स्ट्रॉंग होतं, ज्यात शरद पवारांचा त्यांना मोठा आशीर्वाद होता. आणि नाही म्हटलं तरी अजितदादा हे शरद पवारांचे हुकुमी एक्का होते. त्यामुळे अजितदादांच्या जाण्याने जितका धक्का सुनेत्रा पवार यांना बसलाय तेवढाच किंबहुना त्यापेक्षा जास्त धक्का शरद पवारांना बसलाय. राजकारणात काहीही असो, दोघांमधील राजकीय मतभेद असूनही त्यांच्यातील कुटुंबीय नातं हे कायम होतं, घट्ट होतं. आणि या सगळ्यात खचलेले असतानाही शरद पवारांनी कुटुंबाला सावरण्याचा पुरेपूर प्रयत्न केला असल्याचं आपण पाहिलं. आपण बघतोय अजितदादांच्या निधन झाल्यापासून अगदी पहिल्या दिवसापासूनच Sharad Pawar आपल्याला राजकारणात सक्रिय दिसतायत.
त्यांनी अपघाताची पाहणी केली, त्यांनी पुढे पत्रकार परिषद घेतली, ते नंतर सुनेत्रा पवार यांना भेटले, त्याचबरोबर जय पवार असो, पार्थ पवार असो यांच्याशी त्यांनी बैठका घेतल्या. आणि एवढंच नाही तर विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी दादांचं स्मारक उभारण्यासाठी देखील त्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. शेवटी राजकारणी नेता ही एक माणूसच आहे, त्यात त्यांचं वय झालंय आणि या सर्व घडामोडींचा एकाएकी शरद पवारांना त्रास झाला असल्याचं समजतंय. आणि आज बरोबर दादांच्या 13व्याच्या दिवशी त्यांची प्रकृती अचानक बिघडली आहे. त्यांची तब्येत अचानक बिघडल्याने पक्षात चिंता वाढली आहे, राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. आता हा व्हिडिओ करता करता अपडेट आली आहे ती म्हणजे रोहित पवार म्हणतात शरद पवारांची तब्येत आता व्यवस्थित आहे, फक्त कोणीही रुग्णालयात जाऊ नये असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे या संदर्भात पुढे आणखीन काय अपडेट्स येत आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. त्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.